राज्यात गाजलेला प्रश्न होते एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश आणि प्रवेश झाल्याचं एका इंग्रजी दैनिकाने प्रथम पहिल्या पानावरती दिलेलं आहे खडसेने दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली अशी पण माहिती आहे चांगलं आहे आणि शरद पवार गटाला विश्वासात घेऊन भाजपमध्ये जाणार वा हा एक नवीन नाव चांगला प्रकार निघालेला आहे त्यांना विश्वासात ज्या पक्षाने मला आमदार केलं त्यांना विश्वासात घेऊन मी आता दुसऱ्या पक्षात जाणार आहे चांगलं आहे नक्की वस्तुस्थिती काय बघू म्हणजे नाही मला काही त्यांच्याबद्दल माहिती नाही ते कुठे गेले काय गेले मी आता तुमच्या चॅनलच्या मत तुम्हीच प्रश्न विचारत होता की कुठे गेले काय गेले ते होते मला कोर्टाचं काम होतं नंतर मग मी तिथे गेलो मग भेटीकाठी होत असतात चांगलं आहे भेटीकाठी मगला जो काही काळ आहे तो एकला खडसे भाजपावर टीका करताना बघायला मिळत नाही तुमच्यावर करताना बघायला मिळत नाही सुद्धा त्यांच्यावर ते टीका करताना कसे दिसत नाही त्याच्यामुळे बरेच नाही नाही माझा काही प्रश्नच नाही बाबा माझं जे आहे ते मत स्पष्ट आहे की आमचे ते आमचे जे आमचे नाही ते आमचे नाहीत समजलं का आता परवा ते म्हटलं होते की भाजपाला कुत्र विचारत नव्हतं मी त्यावेळेला बोललो आपल्याशी भाजपची परिस्थिती अशी कधी नाही आहे आणि आपण ज्यावेळेला आला त्यावेळेला अनुकूल काढ होतो तुम्ही पहिल्यांदा पक्षात आल्याबरोबर आमदार झालेला होता इथे तुम्हाला की फार तुम्ही प्रचार करत शिल्ले पक्षाचा आणि पक्षाच्या वाढीसाठी का कुठे आमच्या संघाच्या कामासाठी आर एस एसच्या कामासाठी कुठे फिरत होतात कुठे प्रचारक होतात असं नाही आहे तुम्ही नव्वदला इथे पक्षामध्ये आला आणि लगेच तुम्हाला तिकीट दिलं आणि तुम्ही आमदार झालात पंच्याण्णवला तुम्ही मंत्री झालात सतत सहा टन हो तुम्ही निवडून आलात पंधरा वर्ष वीस वर्ष तुम्हाला लालदिवाची गाडी होती मंत्री पण होते विरोधी नेते पण होते अजून काय केलं पाहिजे पक्षाने तुमच्यासाठी तुमच्या हट पण ते धडपण करत भाजप देण्यासाठी असं तुम्ही बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे तिच्यावर ते बोलले भेट घेत ते मी ऐकलं त्यांनी त्यांनी सांगितलं की माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत माझे अमित भाईशी संबंध आहे माझे नड्डाजीशी संबंध आहेत माझे सगळ्यांशी संबंध आहेत वरती मला खाली विचारायची गरज नाही म्हणजे शुभेच्छा आहेत आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले माझा हाही प्रश्न आहे त्यांना पाहून जर ते भाजपात आले त्यांना जर सगळे ओळखतात त्यांचा एवढा सगळ्यांची परिचय आहे मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे किंवा तुम्हाला एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली एवढी ही जी तुमच्यावर परिस्थिती आली ती का आली भाऊ पण जनरली असं जर बघितलं की जे म्हणतात की वरिष्ठ पार्ट्यांबरोबर स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलून म्हणजे जनरली नेते असतील तुमच्याशी किंवा देवेंद्रांशी बोलून हा काही विषय तिला असू शकतो का समजा भाजपमध्ये इतर लोकसुद्धा या येत आहेत तर आपल्याच पाषात केलेले लोक जे जर खर्चेचा येत असतील तर मला वाटतं पक्ष पक्षश्रेष्ठी ज्यावेळेला विचारतील त्यावेळेला विचारायला मी थोडं त्या विचारायला सांगू काय असेल नसेल ते आम्हाला विचार आता विचारलं तर आता ते म्हणतात मी डायरेक्ट त्यांच्यावरती हॉटलाईन आहे तर मग तर मग मक, मग आम्हाला कोणी विचारणार पण नाही कदाचित त्यांचा प्रवेश झालाय का एक भाजपामध्ये एकनाथ खडसेंचा ते त्यांनीच सांगावं हो ना ते मला काय माहिती दिल्लीला कसे गेले मग आता प्रवेश झाला असता ते एवढं मोठं नेतृत्व आहे राज्याचं तर ते कळायला असतं ना खडसे म्हणजे काही छोटे कार्यकर्ते आहेत का की कोणीतरी गाय तुम्हाला टाकला आणि झाले म्हणून ते राज्यातलं मोठं नेतृत्व आहे खडसे आपलं काय मत आहे माझं काय मत आहे जे पक्षाचं मत असेल ते माझं मत असेल मी काय पक्षाच्या विरोधातला माणूस नाही आहे मी काय असं पक्ष नाही नाही म्हटलं आणि मी हो म्हणेल की पक्षाने हो म्हटलं तर मी नाही म्हटलं असं नाही पक्ष जर ठरवत असेल तर मला तिथे काही विरोध करण्याचा आमच्याकडे काही पद्धती आहेत आमच्याकडे आमचा पक्ष हा शिस्ती चालणारा पक्ष आहे आमचं इतर सांग पक्षासारखा नाही कोणी काही उठाव कोणावर बोलावं कोणावर टिक्पा करावी इथे नाना लोक पटोलेबद्दल त्यांचेच लोक काय काय बोलत आहेत राष्ट्रवादीबद्दल शरद पवार गटाबद्दल काय काय चाललेलं आहे उभा काय काय चाललं की सोडून पाहता येत लोक आमच्याकडे तसं नाही आहे आम आमच्याकडे आणि मी तर सुरुवातीपासूनचा जुना कार्यकर्ता आहे त्यामुळे पक्षाने जर ठरवलं तर त्यात आम्हाला काही ऑपरेशन घेण्याचं कारण नाही कुठे